अंतकरणापासून आपल्या मुलीला समजावते, जा मुली नको थांबू, अपमान होईल. एक वाक्य बोलून पुढे जातो. जगामध्ये सगळ्यात मोठं प्रेम करणारं व्यक्तिमत्व म्हणजे माय आणि बाप आहेत महाराज, दुसरं कोणी करत नाही. जे लेकरू समाजानं टाकलेलं असू द्या, पण ती माय कधीच आपल्या लेकराला टाकत नाही. ही माय महाराज कधीच टाकून देत नाही. ते काळा असू द्या, नकटा असू द्या, कसंही असू द्या, पण तिचा तो वाघच असतो महाराज. ही आई आहे महाराज, तिचं ते फार प्रेम आपल्या बाळावर असतं महाराज, फार प्रेम करते महाराज. मी फक्त मी काही सांगत नाही, पण मला एक भावलेला प्रसंग आपल्या मराठवाड्यामध्ये घडलेला प्रसंग महाराज. त्या मराठवाड्यामध्ये डॉक्टर तात्या लहाने म्हणून नाव नाव ऐकलं असेल आपण, डॉक्टर तात्या लहाने, ज्यांनी सगळ्यात जास्त मोतीबिंदूचे ऑपरेशन केले, त्यांना पद्मविभूषण पुरस्कार भारत सरकारचा प्राप्त आहे महाराज. त्यांच्या दोन्ही किडन्या फेल झाल्या आणि दोन्ही किडन्या फेल झाल्या आणि दोन्ही किडन्या फेल झाल्याबरोबर त्यांना डायलिसिस चालू झालं. किती आई प्रेम करते ऐकावं. डायलिसिस चालू झालं, पंधरा दिवसाला डायलिसिस आहे, नंतर ते आठ दिवसावर आलं, नंतर तीन दिवसावर आलं. माणूस जास्त डायलिसिसवर जगत नाही. आणि म्हणून मोठ्या एम डी डॉक्टरांना सांगितलं, डॉक्टर तात्या तुम्ही काय करा, एक किडनी प्रत्यारोपण करा, एक किडनी बदला. एक किडनी बदला म्हटल्याबरोबर त्या ठिकाणी कोण किडनी देईल म्हणून विचारलं परिवारामध्ये, तर आई वृद्ध आहे. त्या आईनं सांगितलं, बाळा मी माझी किडनी मॅच झाली तर तुला देईल. आईची किडनी डॉक्टरांनी चेकअप केली आणि आईची किडनी मॅच झाली महाराज. बाकीचे म्हणत होते, अगं आई तुझं वय झालंय, अरे माझं काय राहिलंय, माझ्या मुलाकरता मी किडनी देणार आहे, काय झालं तर होऊ दे, माझं काय होईल, काय राहिलंय माझं. आणि आता आईची त्या ठिकाणी सगळ्या टेस्ट केल्या आणि आईची त्या ठिकाणी आता फक्त भूलतज्ञ भूल देणार आणि आईची किडनी काढणार आणि डॉक्टर तात्या लहानेला बसवणार, एवढीच प्रोसेस राहिली, एवढीच प्रोसेस. ती सगळी नर्स तिथं आवरत होती महाराज. आवरत असताना तेवढ्यामध्ये त्या आईला काय आठवलं माहीत नाही, ती आई बोलायला लागली, ए बाई इकडे. काय आई बोला ना. काही नाही, मला तुझ्या मोठ्या डॉक्टरांशी बोलायचंय, बोलून आणते का? आई माझ्याशी निरोप द्या मा, मी देते. नाही, मला त्यांच्याशीच बोलायचंय. त्यांच्याशी बोलायचे म्हटलं, नर्स पळत गेली, डॉक्टरांना बोलून आणलं. डॉक्टर साहेब त्या आईला काहीतरी बोलायचंय, चला ना. ते पळत आले महाराज. आई बोला काय? काय नाही, एवढंच मुद्दा मांडायचा आहे. बाळा मला दोन मुलं आहेत, एकाचं नाव तात्या आहे, दुसऱ्याचं नाव विठ्ठल आहे.
मी जेवढं प्रेम माझ्या दोन मुलांवर करते आणि सगळं मनातलं त्यांना सांगते, मी आज तुला माझ्या तिसऱ्या मुलाप्रमाणे पाहते आणि सगळं मनातलं तुला सांगणार आहे. आई सांगा, पण तुला करावं लागेल. आई करेल, वचन दे. वचन घेतलं महाराज. बाळा नक्की करावं लागेल. हो आई, दहा मिनिटात भूलतज्ञ येणारे, भूल देणारे, तुमचं ऑपरेशन होणार आहे, तुमची किडनी काढणारे, मुलाला जीवदान मिळणारे. आता काय राहिले तुमची इच्छा? बाळा तीच इच्छा आहे म्हणून तुला बोलायची, तुला पूर्ण करावी लागेल. मी करेल. तसं आईनं मत व्यक्त केलं महाराज. आईनं सांगितलं, डॉक्टर साहेब जर माझी एक किडनी काढली आणि माझ्या तात्याला बसवली आणि जर तात्याला जीवदान मिळालं नाही ना, तर माझी दुसरी किडनी काढा आणि माझ्या तात्याला बसवा. ही म्हणणारी फक्त माय राहते महाराज. इतकं प्रेम करते. जगामध्ये प्रेम करणाऱ्यामध्ये फक्त मायचा अग्रगणेश.
हाँ, तू कितनी अच्छी है, तू कितनी भोली है, प्यारी प्यारी है, ओ माँ, ओ माँ,
तू कितनी अच्छी है, तू कितनी भोली है, तू कितनी अच्छी है, तू कितनी भोली है, ओ
ओ जो दुनिया है वन है कांटों का, तू फुलवारी है, ओ माँ, ओ माँ।
ओ दुखन लागी माँ तेरी अखियाँ, मेरे लिए जागी है तू सारी सारी रतियाँ।
मेरे लिए जागी सारी रातियाँ।
ओ मेरी निंदिया पे अपनी निंदिया भी तूने वारी है। ओ माँ, ओ माँ, ओ माँ, ओ माँ। कहाँ गए ममता भरे से कोई ये माँ तेरे, कहाँ गए ममता भरे से कोई ये माँ तेरे। ओ माँ तुझे ढूंढूं मैं कहाँ, माँ के बिना सुना है जहाँ। कौन भला दुनिया में माँ की जगह ले सका, कौन भला दुनिया में माँ की जगह ले सका। कोई कह दे क्या होती है माँ, आ माँ होती है माँ।
मेरी माँ, मेरी माँ, तू कितनी अच्छी है। तू कितनी अच्छी है, तू कितनी भोली है, प्यारी प्यारी है। ओ माँ, ओ, ओ, मेरी माँ।
जगामध्ये आई एवढं प्रेम कोणीच करू शकत नाही. तुकोबऱ्याला प्रेमाविषयी जर कोणतं प्रमाण समोर आठवलं नाही, दृष्टांत देत असताना तुकोबाराय फक्त आईचं देत आहेत. लेकुराचे हित जाणे किंवा वाहे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभा विनप्रीती. निस्वार्थ प्रेम करते महाराज, काही लालसा नाही. बरं, मुलांना त्या ठिकाणी फेकून भाकर देऊ द्या, गोठ्यात राहायला जागा देऊ द्या, मग आहे ना तो आंघोळीचा त्या त्यानं पाणी प्यायला देऊ द्या, पण तरी सुद्धा ती आशीर्वादच देते ना. तिचं नाव माय महाराज, आशीर्वाद देते महाराज, फार प्रेम करते, शेवटपर्यंत करते. एक दिवस सगळं सोडायचंय. आपलं हे घर नाही, आपलं ते स्मशान हे घर आहे. त्या स्मशानात आपल्याला जायचंय, सगळं इथंच ठेवायचंय आणि सगळं निघून सोडून जायचंय.
क्यों करता तू मेरा मेरा, नहीं कुछ तेरा, नहीं कुछ मेरा, क्यों करता तू
मेरा मेरा, नहीं कुछ तेरा, नहीं कुछ मेरा।
खाली हाथ आया, खाली हाथ जाएगा, खाली हाथ आया है, खाली हाथ जाएगा, एक ना एक दिन
जाना पडेगा.
एक ना एक दिन जाना पड़ेगा।
जावं लागेल महाराज, पण अहंकार कोणत्याच गोष्टीचा करू नका, कोणत्याच गोष्टीचा करू नका. ते राजाला ज्यावेळेस कळाला रे सोडून जावं लागेल, त्यावेळेस अहंकार नष्ट झाला महाराज. म्हणून ऐका, आपल्याला कोणत्याच गोष्टीचा अहंकार चिकटून सुद्धा देऊ नका. तुम्ही ऐकताय ना, अहंकार चिकटू देऊ नका. आणि म्हणून या देवींना झालेला अहंकार नष्ट झाला. अनुसयाला विनंती केली, आई आता तुम्हीच आमच्या मालकांना द्या, मालकांना द्या. पुन्हा त्या ठिकाणी तीर्थ शिंपडलं, देव प्रगट झाले, निघाले मागे. अनुसयाला दुःख झालं, दुःख झालं. दुःख झाल्याबरोबर देवाला म्हणू लागलं, का हो तुम्ही जाताल?
घरामध्ये जे बाल आले होते त्यांना गोकुळ नांदल्या गेलं होतं ना, आता तुम्ही गेले का किती दुःख पसरे. देवानं सांगितलं काळजी करू नका, आम्ही तिघही सुद्धा त्या ठिकाणी तुमचे येणार आहोत, तिघं येणार आहे. म्हणून विष्णू त्या ठिकाणी सांगितलं मी दत्त रूपाने येणार आहे.
हो ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर, ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर सामोरे बसले, मला हे दत्त गुरु दिसले, मला हे दत्त गुरु दिसले, मला हे दत्त गुरु दिसले.
दत्त गुरु दत्त गुरु दिसले.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद दिगंबरा
टाळी वाजवा प्रेम करा. पाद वल्लभ
श्रीपाद दिगंबरा श्रीपाद दिगंबरा श्रीपाद दिगंबरा ओ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद दिगंबरा ओ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद दिगंबरा.
चिंतन श्री
अवधूत श्री गुरुदेव दत्त भगवान की.
विष्णू रूपाने दत्त प्रगट झाले. नंतर त्या ठिकाणी भगवान शंकरापासून दुर्वास प्रगट झाले आणि ब्रह्मदेवापासून चंद्र तयार तयार झाले. पुन्हा या त्रिगुणात्मक मूर्ती तिन्ह एकत्र आले आणि दत्त भगवंत प्रगट झाले. त्रिगुणात्मक मूर्ती दत्त हा जाना त्रिगुणात्मक मूर्ती, तो त्रिगुणात्मक आहे, तो भगवान परमात्मा प्रगट झाला. आता त्या ठिकाणी पुढे त्या ठिकाणी कथा येत आहे. <clears throat> आता लई कथा येतं, पण आता मला उड्या मारीत चालावं लागणार आहे. ज्याने जर भागवत ऐकलं असेल त्याला कळेल की फार कथामध्ये तुम्ही सोडल्या, पण आता त्याला अशक्य, आम्ही काहीच करू शकत नाही. आता ते अशक्य होणार आहे, म्हणून थोड्याशा पुढच्या कथा आपण घेणार आहोत. म्हणून त्या ठिकाणी पुढे आता जी तिसरी कन्या आहे ती प्रसूती ती नेमका आता कोणाला दिली आणि मग ती प्रसूती दक्षाबरोबर तिचा विवाह झाला. त्याचं थोडंसं आता आम्हाला सांगा नेमकं काय झालं, याचं थोडं चिंतन आपण पाहणार आहोत. आणि मग आता मैत्रेय त्या ठिकाणी विचारत आहेत. मैत्रेय उवाच मनोस्तु शतरूपायाम तिस्से कन्याश जजिरे आकुती देवहुतिश प्रसूतीशिती विश्रुताः. आता त्या ठिकाणी प्रसूतीचं सांगणार आहे. प्रसूती दक्षाला दिली, दक्षाला सोळा कन्या व बारा मुलं झाले. बारा मुलं झाल्यानंतर आता त्या ठिकाणी त्याची एक त्या ठिकाणी कन्या जी दक्षाला प्रसूतीपासून झाली होती ती सती आहे, ती भगवान शंकराला दिली. आणि भगवान शंकराला दिल्यानंतर आता इथे थोडंसं विस्तृत आहे. भगवान शंकराला दिल्याबरोबर आता भगवान शंकराबरोबर तिचा विवाह संपन्न झाला. पण दक्षाला काही केलं आपला जावई आवडत नव्हता. तुमच्या लक्षात येतंय ना, हिनं हिच्याच मनाने केलेला होता, म्हणजे तिनं आराधना केली त्याला प्राप्त झाला. पण आपल्या त्या ठिकाणी जावई दक्षाला काही केलं आवडेना, जावई आवडेना म्हटलं रागरागच होता. नेमकं त्याच्यात एक योगायोग घडला. वाजपेयी नावाचा यज्ञ त्या ठिकाणी या दक्षानं केला होता. याला प्रजापती हे पद प्राप्त झालेलं होतं. त्याच्यामध्ये सगळ्यांना आमंत्रित केलं आणि सगळ्यांना आमंत्रित केलं आणि सगळे आमंत्रित सगळे ज्याच्या त्याच्या आसनावर बसलेले होते. हा प्रजापती होता म्हणून हा नंतर आलेला होता. नंतर आला म्हणून जो तो त्याला द दर्शन म्हणजे नमस्कार करत होता. पण भगवान शंकराने काही केलं, नमस्कार केला नाही. त्याला ते थोडं खटकलं. आता ब्रह्मदेवानं केलं नाही, त्यानं विचार केला आपला बापच आहे, जाऊ दे याचा काही नाही, पण हा हा माझा जावई आहे आणि जावयानं त्या ठिकाणी सासऱ्याला बापा समान मानून दर्शन घेतलं पाहिजे, हा त्याचा भाव होता. त्याला रागच होता महाराज, याचा रागच काढायचा होता. मग यानं काय केलं, ह्या प्रजापती दक्षनं पुन्हा बृहस्पती नावाचा यज्ञ केला आणि यज्ञ केला आणि बृहस्पती नावाचा यज्ञ केला आणि या यज्ञामध्ये सगळ्यांना आमंत्रण दिलं, पण या भगवान शंकराला आमंत्रण दिलं नाही. वाचपा काढच, माणसं काढीत येत पण कुठं काढीत येत, यानं काढच दुसरा यज्ञ. <laughs> म्हणजे देव काढी जातं माणसं को म्हणून, मग त्यानं त्या ठिकाणी नाही बोलवलं. मग आता ज्या दिवशी यज्ञ तिथं फार तयारी सुंदर चालू झाली आणि जो त्या त्या ठिकाणी तिथून कैलासावरून जायचा, सती पाहायची सहज ज्या त्या यायच्या विचार, अगं तू तुला नाही बोलवलं का? ही म्हणले, अगं तुम्ही चालल्यात कुठं? अगं तुझ्या बापाने फार मोठा यज्ञ ठेवलाय, बृहस्पती नावाचा यज्ञ आहे, आम्ही सगळेजण चाललोय, तू? हा मी येणार आहे. आता आमंत्रण नव्हतं पण म्हटली येणार आहे, सगळ्यांना सांगायची येणार आहे येणार आहे. म्हणून आता त्या ठिकाणी ते भगवान शंकरांकडे जाते आणि भगवान शंकरांना विनंती करते, अहो ऐकलं का, माझ्या वडिलांनी फार सुंदर मोठा यज्ञ ठेवलाय, त्या यज्ञामध्ये सगळ्यांना पाचारण केले, सगळ्यांना बोलवलंय, मग मी जाऊ का? त्यावेळेस त्या ठिकाणी भगवान शंकर सांगता, अगं सती ऐक ना ग, अगं ज्या घरामध्ये आदर नसतो ना त्या घरात कधी जायचं नसतं. जिस घर आदर नाही उस घर जाना नहीं चाहिए. म्हणजे ज्या घरात आदर नाही तिथे गेलं नाही पाहिजे महाराज, तिथे जाणं योग्य नाहीये, तू जाऊ नको, तुला आमंत्रण नाही. अजून ऐका, जर आमंत्रण नसेल तिथे सुद्धा माणसानं जाऊ नये, आमंत्रणाशिवाय जाऊ नये. आमंत्रण फार महत्वाचं आहे महाराज. पण त्यावेळेस त्या ठिकाणी भगवान सध्या भगवान स भगवान शंकराला सती सांगते, अहो चार ठिकाणी आमंत्रण नसलं तरी गेलं पाहिजे. कोणत्या कोणत्या? आई वडिलाचं आमंत्रण नसेल तरी गेलं पाहिजे, मित्रानं एखाद्या कार्यक्रमाला नाही बोलवलं तरी गेलं पाहिजे, जिथे कथा चालली तिथं नाही बोलवलं तरी गेलं पाहिजे, आणि जिथं म्हणजे संताकडं गुरुकडं नाही बोलवलं तरी गेलं पाहिजे, आणि देवाकडं म्हणजे कथेला नाही बोलवलं तरी गेलं पाहिजे. तुका म्हणे ते ते न पाचारिता जावे, म्हणजे कोणी आमंत्रण देण्याची वाटच पाहू नये महाराज. या चार ठिकाणी अशा गोष्टी तिथे वाटच पाहू नये. आता महादेव म्हटलेला समजून सांगता सांगायचं अवघड आहे, हिला सांगून सुद्धा जर ऐकत नसेल तर मग जायचं असेल तर तुझा. सती निघाली महाराज. या दक्षानं सांगितलं तर सगळ्यांना, कोणीच ती आली तर बोलायचं नाही, कोणीच बोलत नव्हतं. ती आली फक्त ते सगळ्या टोमणे मारून तिला बोलायच्या. बघा आली म्हटले, म्हणले ते त्या का त्या याच्यात राहतोय याचा मालक, म्हणले अंगाला राख लावतोय, स्मशानात राहतोय म्हणले, काय म्हणले बघा. आणि आली बघा ती, ती जो तो त्या ठिकाणी कोणीतरी टुचका मारून तिला बोलायला लागलं. फार दुःख वाटायचं. पण आता ऐका, जर कोणीच बोलत नसेल, सगळ्यांनी जगाने आपल्याकडं तोंड फिरवलं असेल, पण जगामध्ये एकमेव असं व्यक्तिमत्व आहे ते कधीच तोंड फिरवत नाही, आणि ते म्हणजे आपली माता आहे महाराज, आई आहे महाराज. आई कधीच तोंड फिरवत नाही. आईनं सतीला पाहिलं, पाहिल्याबरोबर आलिंगळ्याला आलिंगन दिलं. सती कशाला आली ग? इथं बापानं तुझ्या सगळ्यांना सांगितलंय बोलायचं नाही, आणि तू कशाला आली? सतीनं सांगितलं, आई आई वडिलाच्या घरी बोलवलं नाही तरी यावं लागतं. अगं तुझा अपमान होईल, तुझ्या मालकाचा अपमान होईल, कशाला आली? बोलायला लागले महाराज, अपमान होईल म्हणून सांगायला लागले. आई महाराज.